हाय, नमस्कार मित्रांनो. तर मी आलो आहे सोलापूर जिल्ह्यातील अ, बार्शी तालुक्यामधील कारी गावात. हे छोटंसं एक गाव आहे आणि इथे माझं आत्ताचं शेत आहे. तर मी आज इथे आलेलो आहे आणि अ, हे जे तुम्हाला पीक दिसते पाठीमागचं, हे अ, टोमॅटोची लागवड लागवड केलेली आहे. तर याच्याबद्दल मी थोडं थोडक्यात तुम्हाला माहिती दे देत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much, धन्यवाद. तर मित्रांनो, हे बघा, हे पूर्ण टोमॅटोची अ, बाग आहे आणि मी तुम्हाला थोडक्यात सांगण्यात गेलं तर हे अ, टोमॅटो असे पिका टोमॅटोच्या पिकाची लागवड केलेली आहे. तर हे बघा, इथे असे टोमॅटो आहे. हे बघा, या या रो या रोपाला असं टोमॅटो आलेलं आहे. हे बघा इथे, हे बघा, हे असे टोमॅटो आलेले आहेत. तर आता हे कच्चे आहेत आणि ह्यांना जे असे ता म्हणजे असे क्रॉस करून जे असे पूर्ण जे लाईनचे बांधण्यात आलेले, हे म्हणजे कशासाठी आहे की टोमॅटोचे जे हे रोप आहे तर ह्याचं जे खाली असे पसरतात आणि ते नुकसान होतं, असे म्हणजे खाली माती विती वगैरे असल्यामुळे आणि त्याच्यावर पाय वगैरे पडलं जातं आणि त्यामुळे हे पूर्ण म्हणजे जे लागवड केलेली आहे पिकाची हे नष्ट होतं. त्यामुळे ह्याला हे असे एक तार लावून आणि असे क्रॉस जे बांबू आहेत ते क्रॉस करून अशा ताराने बांधून याला हे असे धाग्यांनी म्हणजे त्या रोपाच्या शेंडाला किंवा त्याच्या छोट्याशा त्या फांदीला बांधून ते हे या ताराला जे बा असे असे एक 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 इंचावर वगैरे बांधण्यात आलेलं आहे. आणि हे सर्व असं म्हणजे उंच का बांधतात, कारण की ते खाली हे पसरू नये आणि खराब होऊ नये म्हणून, थोडक्यात सांगण्यात आलं तर. तर ह्या पिकाची म्हणजे असं या पूर्ण याची बागच आहे थो थोडक्यात सांगितलं गेलं तर. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्याला खूप म्हणजे औषध वगैरे फवारणी वगैरे करावं लागती, कारण की याला खूप लक्ष द्यावं लागतं, पाणी वगैरे द्यावं लागतं. सध्या तर इथे पाण्याचा थोडा दुष्काळच आहे, कारण की पाणी या यंदा पाणी कमी सॉरी यंदा पाव पाऊस कमी झालेला आहे आणि पाऊस कमी झाले असल्यामुळं जर शेतकऱ्यांची जरा हालच आहे. आणि त्याच्यामुळं कसं पिकाला त्यांना जरी त्यांनी हे पी पीक हे केलं म्हणजे थोडक्यात म्हणण्यात गेलं तर जरी टोमॅटो आले आणि त्यांनी टोमॅटोचं जर हे मार्केटमध्ये विकायला गेले तर त्यांना पुरेसे भाव भेटत नाही. त्यामुळे कसं आहे की शेतकऱ्याला खूप मेहनत घ्यावी लागती या शेतीमध्ये आणि खूप काय लक्ष द्यावं लागतं. तर तसं तसा त्यांना भाव पण बे मिळाला पाहिजे. म्हणजे कुठल्याही पिका असू द्या, टोमॅटोचा असू दे, हे असू द्या, कुठ म्हणजे लिंबू असू द्या, काय असू द्या, फळ असू द्या, सीताफळ असू द्या, चिकू असू द्या, हे कुठलंही असू द्या पीक, सोयाबीन असू द्या, यांना अ, सरकारने म्हणजे त्यांच्या अ, त्यांच्या मनानुसार भाव दिला पाहिजे, ही तर माझी अपेक्षा आहे. पण सरकार तसं काही करतच नाही आहे. काय मग शेतकरी हो, शेतकरी आपल्या शेतात राबतो, अ, शेतात दिवसभर तो मेहनत करतो आणि म्हणजे अ, की पिकांकडं लक्ष, त्यांचं पीक कधी पा अ, नष्ट होतं, हे होतं. आता सध्या मी तर शहरातला माणूस आहे, पण एक मा सांगण्यात आलं तर मी एक अ, इथं म्हणजे शहरातून इथं याच्यासाठी आलो आहे की बघा शेती कशी असते, काय आहे ते. तर आज मी बघितलं, इथे तुम्हाला सांगतो, दाखवतो बघा. अ, हे बघ, अ, तिकडे ते असे अ, प्रत्येक ह्याला रोपाला ते असे अ, धागा बांधून वर अ, वर घेत का ते त्यांचे कामगार वगैरे ही. तर अ, तर त्यासाठी ते आता उन्हात काम करतात वगैरे, मेहनत घेतात. आणि तसं बोलायला गेलं तर बघा इथे अ, बघा इथे सीताफळाचे पण हे बाग लावलेली आहे आणि त्या सीताफळाला सध्या पाणी नसल्यामुळं ते थोडंसं सुकून गेलेलं आहे. आणि ते पावसाळ्यात पाऊस पडला की ते पुन्हा येतील, असं म्हणजे हिरवेगार वगैरे होतील. आणि तर तसं त्या त्यामुळं इथं कसं पाण्याची भ खूप अ, कमतर कमतरता आहे, कमी आहे बोलण्यात गेलं तर. कुठून तर ते विहिरीचं पाणी, बोरिंगचं पाणी, त्याला पण ते अ, जास्त नाही, थोडंफार पंधरा वीस मिनटं पाणी ते येतं आणि तेवढंच ते रान भिजून अ, हे करून घेतात, म्हणजे रान भिजून त्याला पाणी देण्यात येतं.